कोणीच कामी येत नाही. अंत काळात टायमाला आपण पाहत नाही, टुळ टुळ पाहतं म्हातारं, त्याला वाटतं ते अशा धरती की मला याच्यातून सोडा. कोण सोडील त्याला? अशी पहा ना तुम्ही पुढची, तुमची पुढची डेट लक्षात घ्या ना, शेवटची डेट तारीख काय घ्या, आता लक्षात घ्या की खरंच आपण अंथरुणावर पडलो तर सगळा समाज पाहुणे राहुणे आपल्या जवळ उभे, कोण सोडीन तुम्हाला? कोण सोडित वर? हा, नवरा सोडितो, बायको सोडिती, युवाई सोडितो का जावाई सोडित? निसते पाहतीत माणसं. कोणी तुका म्हणे तूच
सोडविना कोणी.
हो, नाही सोडविणार नाही. नाही नाही, उरफाट उरफाट्या चऱ्हाटाने बांधून देतील, बांधून या देती, यमाचे हातीन भूषणे ते घेती, काढून या असते त्याच्या अंगावर काही 5 ग्रॅमचा छल्ला जरी असला, बाबाला लय ओपत होता.
दिसते पाहते तर पिढा कवा जाईन वाट.
हो, बाबाला छल्ला लय ओपत होता. इतकं संकट आले पण बाबांनी छल्ला मोडा नाही. घ्या काढून आता. म्हणून ध्यानात घ्या. म्हणून ही जागृत अवस्था आहे. या जागृतीचा उपयोग जाग होण्यासाठी करावा. जाग होण्यासाठी जागृती आहे, व्यवहार करण्यासाठी जागृती नाही. अरे लटका हे व्यवहार सगळा, हे सगळा व्यवहार जे करायले तुम्ही सगळा कसा आहे तो लटिका व्यवहार सर्व हा संसार वाया येरझार. म्हणून ही जागृती, हिचं नावच जागृती आहे. जाग होण्यासाठी, जी जाग होतो त्याला म्हणावं जागृती. होय, जो जाग होतो त्याला काय म्हणावं? आणि झोपलेलाच आहे तो, त्याला कसं जाग म्हणा? हा, काही काही माणसं झोपले, कुंभकर्ण झोपलेलाच आहे. किती महिने? 6 महिने. त्याला तो कशात आहे? झोपीतच आहे. आता कुंभकर्णाला कसं ज्ञान सांगा बाबा? बरं, इकून तिकून 6 महिन्यात एकदा उठतो तर जे खात बसतो तर दिवस माणूस तर 24 तास त्याचे कशा जाते? 6 महिन्याची भूक आणि त्याला रोजचं खांडेगंती अन्न लागत. मग त्याचा दिवस नाही खाण्यात जाता का? त्याचा खाण्यापिण्यातच काय गेला की लगेच दुसऱ्या दिवशी लागली पुन्हा झोप त्याला. पुन्हा किती? 6 महिने कुंभकर्णाची झोप. पुन्हा उठला की खातच बसला, गेला त्याचा खाण्यापिण्याचाच दिवस. बरं, हे कुंभकर्णाचं आहे का सगळेच चालले असं? भाई, त्या कुंभकर्णाकडे कशाला पाहायचं? झोपीतून उठला की चालला खायला प्यायला, खाणं पिणं झालं की पुन्हा गेला झोपी. हे कुंभकर्ण उठला की पुन्हा लागला खाण्यापिण्याच्या नादी. म्हणून खाण्यापिण्यात झोपण्यात याच्यातच आपलं काय चाललं सगळा हा जागृती चालली. ही जागृती कशी चालली आपली? हे अशा हिशोबात संध्याकाळी झोपायचं, सकाळी उठलं की सुरू झालं खाण्याला. आणि फोन तिकडे झाले का तुमचा फराळ, झाला का नाश्ता?
हा, झालं का दुपारचं जेवण? हे तरी बोलणारे काय बोलणारे, त्याच्याकडे जी सामुग्री ते बोलतील, त्याला जे ते जे करते तेच सांगते, आणि यांनी जे केलं ते सांग. असा कोणाचा तरी तो पण तुम्हाला फोन आला की तुम्हाला झाला का मोक्ष? चुकून चुकून एखादा कॉल आला का तुम्हाला, तुम्हाला झाला का मोक्ष? तुमचं संपलं का जन्म मरणाचं कोडं निष्ठलं का? हा, जन्म मरण संपलं का तुमचं? तुम्ही गेलं का गुरु? तुम्ही घेतलं का कळून हे शास्त्र? हे कोणीच कोणाला बोलायला तयार. हे बाकी सगळा व्यवहारात बोलायला.